मिरज वार्ता मराठी न्यूज व शिवसेना नेते अमीर हवालदार यांच्या दणक्यानं एस टी महामंडळाला आली जाग. इस्लामपूर आवाटी बस सेवा अखेर सुरू. इस्लामपूर आगारातील आगार प्रमुखाच्या मनमानी कारभारामुळे गेल्या एक महिन्यापासून इस्लामपूर आवाटी बस सेवा बंद करण्यात आली होती. त्या अनुषंगानं वाळवा तालुका पंचक्रोशीतील अनेक संघटनांनी निवेदन दिलं होतं, परंतु परिवहन खाते या संदर्भामध्ये दखल घेतली नव्हती. अखेर शिवसेनेचे युवा नेते अमीर हवालदार यांनी इस्लामपूर आगार प्रमुखाला शिवसेना स्टाईलने काळे फासू अशी भूमिका घेतल्यानंतर व मिरज वार्ताच्या बातमीनं हा विषय उचलून धरल्यामुळं अखेर परिवहन विभागाला जाग आली. आज इस्लामपूर आवाटी बस सेवा पुन्हा चालू झाली. इस्लामपूर आवाटी बसच्या समोर नारळ फोडून सुरुवात करण्यात आली आहे. या बसनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. यावेळी इस्लामपूर आगार प्रमुख ठोंबरे यांचंही सर्व प्रवाशांनी व सुफीवली चांद पाशा प्रेमींनी आभार मानले. यावेळी बोलताना शिवसेनेचे युवा नेते अमीर हवालदार म्हणाले, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या भूमिकेवर आम्ही काम करत राहू. आमचे नेते खासदार धैर्यशील माने व सांगली जिल्हा समन्वयक गौरवभाई नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली वाळवा तालुका व इस्लामपूर शहराच्या प्रलंबित विषयांसाठी शिवसेना कायम तत्पर राहील. तसेच आमचे नेते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी तत्काळ बस सेवा चालू करण्याचे आदेश दिले, त्याबद्दल साहेबांचेही आभार मानतो. प्रवाशांचा प्रश्न उचलून धरल्याबद्दल दैनिक जनप्रवासचे सिद्धार्थ कांबळे, दैनिक प्रभातचे गणेश पाटील सावर्डेकर व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे एम एस मराठी न्यूजचे मोहम्मद शेख, एबी मराठी न्यूजचे इम्तियाज शेख, अपडेट इंडिया टीव्हीचे इलाई मुलानी व सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो. यावेळी माजी सेवक नगरसेवक मोहम्मद गणीभाई, सैफ मुल्ला, मुंतशीर पटेल पटेल रशीद तांबोळी, तन्वीर संदे, आयुब पठाण, शरीफ शिकलगार, रमजान हाफिजी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे साहेब व आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या भूमिकेवर आज शिवसैनिक सर्व महाराष्ट्रभर काम करत असतात. त्याच अनुषंगाने इस्लामपूर आगाराच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळे इस्लामपूर आवाटी ही बस सेवा गेल्या अनेक महिन्यापासून बंद होती. त्यासाठी शिवसेनेनं त्यांना आंदोलन छेडलं. त्या आंदोलनाच्या घेतलेल्या भूमिकेमुळं या परिवहन खात्याला आज जाग आली. त्या अनुषंगाने इस्लामपूर परांडा ही बस सेवा त्यांनी आजपासून सुरू केली.
आमचे नेते खासदार धैर्यशील माने दादा व आमचे जिल्हा समन्वयक आमचे नेते गौरवभाऊ नायकोडी यांच्या मार्गदर्शनाखाली वाळवा इस्लामपूर पंचक्रोशीमध्ये नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा असतील त्यासाठी कायम शिवसेना तत्पर राहील व त्यासाठी जर लागलं तर त्या ठिकाणी अनेक आंदोलनाची भूमिका शिवसेना घेऊ शकते, या माध्यमातून आज सिद्ध झालेला आहे. मी या ठिकाणी दैनिक जनप्रवाहाचे सिद्धार्थ कांबळे साहेबांचं, प्रभातचे आमचे गणेश पाटील सावर्डेकर साहेबांचं व सोशल मीडियाच्या एम एस मराठी न्यूजचे आमचे मोहम्मद शेख साहेबांचं, ए बी मराठी न्यूजचे इम्तियाज शेख साहेबांचं आणि अपडेट इंडियाचे इलाई मुलानी साहेबांचं विशेषतः आभार मानतो. त्यांनी हा विषय लावून धरला, त्यामुळे या परिवहन खात्याला जाग आली. त्यामुळे मी इस्लामपूर आणि पंचक्रोशीतील लोकांना सांगू इच्छितो की इस्लामपूर परंडा ही बस सेवा चालू झालेली आहे. या बसचा या ठिकाणच्या प्रवाशांनी लाभ घ्यावा एवढंच बोलतो आणि शिवसेना या ठिकाणी कायम तत्पर राहील एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.